पप्या,
काय
का असो गपचूप किती येऊन बसलंस?
बघते तू भाकरी वाचतस ते.
तो ह्याच्यासो बसलंस ना की माका तुझे लहानपणाचे गुण आठवतात.
हम्म. कित्या आता का आठवला?
बघा बघ, नाही तर म्हणशील पुन्हा माझी इज्जत काढतस म्हणून. सांगू काय सांग,
का असं इज्जत येणारा असला तर नको सांगू.
मग सांग कशाक म्हणतोस.
जास्त नाही ना काय मग सांग चल.
बघ, एकदा लहान असताना ना, लहान म्हणजे कधी पहिलीच तशी, आणि पप्पाने काय केलं नाही की पप्पांचं होतं किसो फाटको, त्यांनी ठेवला आणि खिशात पैसे.
हम्म. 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 हम्म.
त्यांका किसो फाटको हे माहिती नाही, खिशातले पैसे खाली पडले आणि ते उचलून घेतलंस तू.
हम्म. हम्म.
बघत आणि पप्पाने की मी ठेवलेले यांना पैसे घेतला, आणि पप्पा म्हटला तू पैसे घेतलं चोरलंस.
हम्म.
मग कुदव कुदव कुदवला आणि तुका होतो लय मारला नाही.
हं. हं.
मग काय झाला, मार मार मारला नाही बरोबर, मारला नाही बरोबर मुतलं.
हा, ह्या ह्या सांगू का होता.
देवाच्या देवाच्या खोलीत मुतलं.
हम्म.
मग तुका मी जवळ घेऊच्या ऐवजी तुका मी आणखी मारलंय, खूप कुदवलंय.
हम्म. हम्म. किती?
मग किती आज मुतलंच म्हणून देवाच्या खोलीत.
अरे वा, म्हणजे बापूस मारता आणि वरतू आणखी सोडतं. यावस मायेन जवळ घेवचा असता आवशीन, हावस आणखी मारता.
ते आणि पुन्हा तर असा पण काय की पुन्हा कधी अशी ह्या करू नये. माका पण वाटला की तू पण खरोखरच पैसे चोरलं असशील, म्हणून मी अधिक त्याच्यामुळे पण मारलं आणि मुतलंच म्हणून पण मारलं
हम्म. हम्म. <laughs> हुशार आहात तुम्ही.
असं. मगे पप्पा बघतो तसं किसो फाटको, मगे त्यांका पश्चाताप झालो, मग स्वतःच रडत होते, मारला नाही मग मारला नाही म्हणून स्वतःच रडत होते.
हम्म. रडत होते? हं?
पहिलोच हात लावला नाही असं तुका, मारलेलाच नाही कधी.
हम्म.
दादाक पण एकदाच मारला नाही, ताई अजिबात नाही मारलेला.
हं. हम्म. ताई लाडका ना.
लाडका ताईन गुन्ह्याच नाही जसं गेलं. मी एकदा कुदवलं होते ताई का लय अशी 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 मान करी, अशी अशी करी, शाळेत जायना म्हणून.
हम्म.